गेले 25 दिवस शाहूवाडी तालुक्यात अतिवृष्टी झाली आहे. मलकापूर, बांबवडे, आंबा, सरूड परिसरात 100 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडलाय. त्यामुळं तालुक्यातील नद्यांना mahapur आला होता. नदीकाठच्या शेतात तब्बल 25 दिवस पाणी राहिल्यानं ऊस, भात यासह सर्वच पिकं कुजली आहेत. त्यामुळं नदीकाठावरील भात पिकांचा अक्षरशः चिखल झालाय. हातातोंडाला आलेली पिकं वाया गेल्यानं आता जगायचं कसं असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहे. पुराच्या पाण्यामुळं 2500 हेक्टर क्षेत्र बाधित झालंय, तर तालुक्यात 371 घरं पावसानं पडली आहेत.
शाहूवाडी तालुक्यात कडवी, वारणा, कासारी, शाळी, कांसा या प्रमुख नद्या आहेत. या नद्यांवर मोठी 3 धरणं आहेत. तसंच लघु पाटबंधारे आणि Kolhapur पद्धतीचे 15 बंधारे आहेत. महापुरात 15 बंधारे 10 दिवस पाण्याखाली होते. तालुक्यातील धरणासह लहान मोठे तलाव भरल्यानं सर्वच पाणी नदीपात्राबाहेर पसरलं होतं. त्यामुळे नदीकाठच्या आणि परिसरातील शेतीत पाणी शिरलं होतं. 25 दिवस शेतात पाणी साचून राहिल्यानं नदीकाठच्या ऊस आणि भात पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. भात शेती कुजून रानात अक्षरशः चिखल झालाय, तर ऊसाचे शेंडे कुजले आहेत. त्यात ऊसावर तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव झालाय. शेतकऱ्यांनी सोसायटीकडून कर्ज काढून ऊस आणि भात शेती लावली होती. मात्र पिकं वाया गेल्यानं सोसायटीचं कर्ज फेडायचं कसं असा मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा आहे.